हो, जाऊन द्या ना आता, किती दिवस दिवस झाले.
आता तू थांब थोडं इथं, आम्ही आलो जाऊन. तुझी अजून खातिरदारी करायची आम्हाला. हा, चला बे.
अरे, तू कधी आली?
अरे ऐक ना, गोष्ट नको सांगू. माझ्या भावानं मारलं तुला, मला असं कळालंय. तुला मारलं माझं, तो तुला सोडते तुला.
आणि तुला कस काय सोडव? पटकन.
अरे जा तू, माझा भाऊला डेंजर आहे.
बर, मी जातो आता. हॅलो, ऐक ना, अं, मला nagar मध्ये ना त्या माझी एक्स होती ना, तर तिचे भाऊ होते, त्यांनी मला पकडलं. तर अं, त्यो
तुला हात लावलं का त्यांनी? थांब तिथं, आलोच मी चौकात, थांबत्या लवकर, मी आलो.
हा, पटकन ये मग तू.
आलो, फोन लावतो.
बर. अरे, ते तर येतात ते, मला इथंच कुठंतरी लपावं लागेल.
नीट बांधायला सांगितलं होतं तुला मी. तुझी चुकी, माझी काय चुकी आहे? शोध त्याला आता इकडं, त्याला कुठं शोध.
मी इकडंच लपतो, पहिले ते येतील त्याच्या पहिले.
इकडे जा बाय, तू इकडे जा, मी इकडे जातो.
हा.
अरे राव, हे तसंही पण मला घेरलंय, आता काय करू? लपतो थांब.
हॅलो, बर, मी पण येतोय, थांबा पाच मिनिटं. बर. हॅलो, तू तिथं थांब, मी आलोच.
अरे यार, हे दिसेना झाला, कुठं गेलाय काय ना राव? ओय अरे, फोन आवाज आलाय, सापडतच नाही राव. हे का त्यो?
अरे, आधीच दमलोय, त्यात अजून आली हे. अरे, आले ते, पटकेन चल चल, अरे चल. अरे.